भारतामध्ये सव्वीस नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी एकोणीसशे एकोणपन्नास साली भारताच्या संविधान सभेने संविधान स्वीकारले, ज्यामुळे भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक बनला. संविधानाच्या मसुद्याचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांच्या नेतृत्वाखालील मसुदा समितीने दोन वर्षे अकरा महिने आणि सतरा दिवसांच्या चर्चेनंतर संविधान तयार केले. या प्रक्रियेत अकरा अधिवेशनांमध्ये एकशे पासष्ट दिवस चर्चा झाली. संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले गेले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून अंमलात आले, ज्यामुळे भारत प्रजासत्ताक बनला. दोन हजार पंधरामध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीच्या निमित्ताने भारत सरकारने सव्वीस नोव्हेंबरला अधिकृतपणे संविधान दिवस म्हणून घोषित केले. या निर्णयाची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईतील स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटीच्या पायाभरणीच्या वेळी केली. संविधान दिवसाच्या निमित्ताने शाळा, महाविद्यालये, सरकारी कार्यालये आणि विविध संस्था संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन, संविधानविषयक निबंध स्पर्धा, चर्चासत्रे आणि रन फॉर इक्वॅलिटीसारख्या उपक्रमांचे आयोजन करतात. या उपक्रमांद्वारे नागरिकांमध्ये संविधानाच्या मूल्यांची जाणीव, नागरिकांचे हक्क आणि कर्तव्ये यांची माहिती दिली जाते. संविधान दिवस हा केवळ एक स्मरण दिन नसून तो भारताच्या लोकशाही मूल्यांची आठवण करून देणारा आणि नागरिकांना त्यांच्या अधिकारांची व कर्तव्यांची जाणीव करून देणारा दिवस आहे. या दिवशी आपण सर्वांनी संविधानाच्या उद्देशिकेतील न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांची पुनःप्रत्यय करून एकजुटीने राष्ट्राच्या प्रगतीसाठी कार्य करण्याचा संकल्प करावा.